नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील छत्रपती संभाजीनगर या परिसरात आहोत. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी विशेष असं उपक्रमाचं आयोजन आहे. कोणकोणते उपक्रम असणार आहे, आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, अ, मी वैभवराजे पाटील.
बरं, काय सांगाल आपण?
अ, धर्मवीर छत्रपती संभाजीनगर मित्रमंडळातर्फे नेहमीच समाजोपयोगी कामं करण्यात येतात, काहीतरी कार्यक्रम आयोजित करण्यात येतात.
बरं बरं.
तर आज अ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, त्याचा औचित्य साधून आपण भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे.
बरं बरं.
तर सगळ्यांना मी आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात अ, रक्तदानासाठी प्रतिसाद द्यावा आणि आपली उपस्थिती दाखवावी.
बरं. बरं, रक्तदान शिबिर हे अ, किती वेळ असणार आहे? सकाळीपासून आणि किती वाजेपर्यंत चालणार आहे?
आपण सकाळी नऊला सुरुवात केली आहे, दुपारी तीनपर्यंत आपण रक्तदान चालू ठेवणार आहे.
बरं.
आणि त्याचबरोबर आपण सायंकाळी अ, महाराजांची अ, महाआरती आणि प्रतिमा पूजन ठेवलं आहे. तर त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप होईल.
बरं बरं, मला हे सांगा की रक्तदान नक्की का ठेवलं आहे, म्हणजे याचे काय विशेष असं काय कारण आहे का?
तसं म्हणायला गेलं तर आपली एक नेहमी सामाजिक बांधिलकी असते, तर त्याच्यासाठी काहीतरी औचित्य पाहिजे, काहीतरी कार्यक्रमाचं पाहिजे. तर जर महाराजांची जर आपण जर धरलं तर त्यांनी दिलेलं ब बलिदान, त्यांचा पराक्रम, आपण त्या गोष्टी तर करू शकत नाही, पण काहीतरी समाजाला उपयोग होईल या दृष्टीने आम्ही विचार करून साधारणतः अ, कमी ह्याच्यात जर करायचं म्हटलं तर अ, रक्तदान आयोजित करू शकत होतो. तर त्यासाठीच आम्ही रक्तदानाचं नियोजन केलं आहे. तर आम्ही तुम्हालाही विनंती करतो की आपण मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा.
धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याकडे सुद्धा थोडक्यात जाणून घेऊ. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव प्रदीप दत्तात्रय टेकोडे.
बरं, काय सांगाल आपण आज या ठिकाणी अतिशय चांगला असा उपक्रम साजरा होत आहे?
असं म्हटलं जातं की काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर शिवाजी ना होते, संभाजी ना होते तो सबकी सुन्नत होती. अतिशय कठीण काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, यांनी ज्या प्रकारे आपला हिंदू धर्मची त्या ठिकाणी जागृत केला आणि संपूर्ण समाज एकत्र करून हिंदू धर्माला जे त्यांनी मोठं केलं आणि तीच परंपरा आपण पुढं करत आहोत. आज मोगलांनी आपल्यावरती हजारो शेकडो वर्ष जवळजवळ राज्य केलं, परंतु ते राज्य मोडीत काढून हिंदू धर्म त्यांनी वाढवायचं काम संभाजी महाराजांनी केलं. आपल्या प्राणांची आहुती दिली, पण आपला धर्म बदलला नाही आणि तीच परंपरा आपण पुढं चालवणं हे आपलं कर्तव्य आहे. हिंदू धर्म जागा राहायला पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आज आमच्या छत्रपती संभाजी मंडळातर्फे अतिशय सुप्त असा उपक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पिंपरी चिंचवड जी ब्लड बँक आहे, जी वाय सी एमला निगडीत अशी ब्लड बँक आहे की ज्या ठिकाणी गोरगरीब जे रुग्ण येतात त्यांना मोफत त्या ठिकाणी रक्त मिळावं. रक्ताचा तुटव तुटवडा आपण पाहतोय सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. हीच बाब ओळखून आज मंडळाने मोठा असा या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. मी सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान करतो की आपण या ठिकाणी आपला खारीचा वाटा उचलावा आणि या ठिकाणी रक्तदान करून या महान कार्यामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
बस.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
बसेल ना. हा, तिथे ठेवा. लावा, लावा, लावा.
फोन येतो बघ.